नमस्कार मित्रांनो, शेतशिवार या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा डबल एकदा सर स्वागत आहे. आपण या गावाविषयी आज मुलाखत घेणार आहे. हे सांगणार, सांगा तुमचं नाव सांगा पहिले, नाव सांगा.
हा, माझं नाव रोहिदास नारायण गोराडे, निल्लोड. आणि हा अजित एकशे दोन गहू लागवड केलेली आहे पट्टा पद्धत. आणि दोन एकरामध्ये जवळपास पंचेचाळीस किलो बियाणं टाकलेलं आहे.
याच्यात दोन एकर पंचेचाळीस किलो टाकलं का?
हो.
मग आता याचा आवरेज किती निघणार बा तुमचं दोन एकरामध्ये?
आता आवरेज आता थंडीच्या प्रमाण आणि धुळीचा प्रादुर्भाव कमी असला की मग जवळपास प जवळपास पस्तीस चाळीसच्या आसपास क्विंटल व्हायला पाहिजे दोन एकरामध्ये.
किती दोन एकरामध्ये? मग तुम्ही आज दोन एकरा पुरा नळीन लावला का?
हो, ती बघ ड्रीप वाटे लावलेलं आहे ना.
तुम्ही मग आता टोकनला लावला का डायरेक्ट हाताना केला?
मी हाताने लावला. आता दुसऱ्या पद्धती, दुसऱ्या एका वावरामध्ये आम्ही टोकनचा प्रयोग करणार आहे.
मग किती दिवस झाले बा याला लावून तरी?
याला बारा नोव्हेंबरला लागवड केलेली आहे. आज जवळपास बावीस तेवीस दिवस झालेले आहे.
मग तुम्ही खत कोणतं सोडलं? जेव्हा लावलं ना आता खत कोणतं सोडलं?
याला हाताने टाकलेले दहा सव्वीस सव्वीस तीन बॅगा.
मग आता किती आवरेज येऊन सांगितलं तुम्ही पुरं दोन एकराचं?
चाळीस क्विंटल व्हायला पाहिजे.
मग आता जे लोक ट्रॅक्टर लावते मग आवरेज त्याचं निघतं का याचं निघतं?
याच्यामध्ये काय होतं आणि याला हवा खेळती मोकळी आणि गवताचा प्रादुर्भाव कमी आहे.
हां हां हां
आणि आपण एक दोन वेळेस फवारणी केली की उत्पन्न चांगल्या प्रकारचं वाढतं.
हां कोणता गहू बी लावलं तुम्ही?
हे अजित एकशे दोन हे पूर्ण शंभर टक्के उगलेलं आहे.
हिची उगाय शक्ती कशी बरं? गहू का काही कुठं काही तुटतात काहीच नाही,
हो, काहीच नाही, तूट ताट काहीच नाही, हे व्यवस्थित आहे.
सगळं क्लिअर आहे. अजून काय सांगशील तुम्ही बाकी शेतकऱ्याला, समजा जे कोणी ट्रॅक्टर लावते?
आणि याच्याचा फायदा असा की कमी याच्या पा पाण्यामुळं आपला अजित एकशे दोन गहू चांगला होतो.
तुमचं म्हणणं आहे बा कमी पाण्यात,
आणि थंडीचं प्रमाण असल्यामुळं आणि लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं दोन तास कधी आठ दिवसामध्ये चालू केलं तरी ओल भरपूर जाते.
तुमचं म्हणणं आहे बा या गावाला एवढी मेहनत घ्यायचं काम नाही बा.
हां, नाही, आणि तणही कमी झालेलं आहे. त्याच्यामुळं काही एवढं कीटक आपला के आपलं गवताचा प्रादुर्भाव नसल्यामुळं मग काही त्याच्यात ऑइल ग्रीप साधारण मारलं तरी चालेल.
मग तुम्ही याच्यात याच्यावर कोणती फवारणी केली बा आता नेमकं?
व अजून सध्या तरी नाही केली, फक्त ऑइल ग्रीप तणनाशकासाठी उपयोग करणे.
मग आता तणनाशक, मग त्यांना जमीन खराब नाही होणार का?
तण ऑइल ग्रीप आहे सर्व साम साधारण आहे ते, यांना काही जमिनीची आणि गावाला काही याला होत नाही पिवळेपणा.
मग तुम्ही बाकीचे बाकीचे शेतकऱ्याला काय सांगशाल बा नेमकं आता याच्याविषयी?
अशी ही पद्धत चांगली आहे आणि विद्यापीठानं दिलेली आखलेली पद्धत आहे.
मग तुम्ही आता मागच्या वर्षी बी लावलं होतं गहू का पहिल्याच वर्षी?
नाही, ह्या वेळेसच आपली पद्धत आहे.
अजून बाकी काही याच्याविषयी तुम्हाला काही माहिती आहे बा?
आता याच्यात थोडा औषधी एक दोन वेळेस फवारले, खतं सोडले की मग उत्पादन वाढतं.
मग आज याला कोणतं कोणतं खत टाकावं लागेल बा तुम्ही?
आता आठ दिवसांना युरिया दिला आणि थोडे एक वखराची हलकी पाळी दिली की आपलं काम होऊन जातं.
किती गोण लागेल या दोन एकराला आता?
गोण्या दोनच टाकायच्या आहे ना युरियाच्या.
आणि याला ना आणि त्याच्यानंतर याला औषध कोणतं सोडणे मग?
याला बारा एकसठ असं थोडं खत सोडून देऊ ड्रीप वाटी.
औषध आणि याला नंतर मग त्याच्यावर हे आळायचं औषध काही मारायचं काम?
आळाईचं सध्या तरी नाही आहे, काहीच नाही ना, खाल्लेलं नाही आळाई ना काही नाही, एकदम क्वालिटी चांगली आहे.
अजून काही याच्याविषयी तुम्हाला काही माहिती आहे का? बाकी
हेच चांगलं अजित एकशे दोन आहे आणि उत्पादनही खूप चांगलं आहे.
आणि किती महिन्यात आता तयार होईन बाई गहू आता?
अजून दोन महिने तरी शेवटच्या अं, आपलं फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये पूर्ण होईल.
किती गहू यायला किती महिने लागत्या प्रॉपर?
नव्वद ते एकशे वीस दिवस अं, कालांतर आहे त्याचं.
तुमचं तीन महिने किंवा चार महिने?
हा, सव्वा तीन महिने.
चालेल, करू शकू.